सबस्क्राईब करा आमच्या India News Express चॅनलला आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Raver Loksabha दोन हजार एकोणावीस मतदारसंघाच्या रिंगणात भाजप व काँग्रेसचे उमेदवार असून दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार एकोणावीस रोजी मतदानाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच उन्हाचा त्रास होऊ नये याकरता मतदाता आपले मत देण्यासाठी मतदान केंद्रावर रांगेत उभे असताना दिसून आले. यात पुरुष व महिला यांची स संख्या जवळपास सारखीच दिसून आली. शहराच्या ठिकठिकाणी मतदान केंद्रातून मतदारांसाठी गोंधळ होऊ नये याकरिता मदत केंद्र ठेवण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या सुरक्षा व्यवस्थेसह आरोग्य यंत्रणाचीही व्यवस्था करण्यात आलेली होती. प्रशासनाकडून अधिकारी कर्मचारी यांच्यासह चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. सर्वत्र मतदानामुळे गर्दीचे वातावरण बघावयास मिळत होते, तर जास्तीत जास्त मतदार हे ॲपे रिक्षामधून मतदानासाठी दिसून आले.
मी बावीस वर्षापासून मतदान करत आहे.
तुम्हाला मतदान करताना कसं वाटलं?
बरं वाटलं, सर्व कामं बाजूला सावरून मी मतदान केलेलं आहे. अगदी आनंद होतो की देशाची.
तुम्ही कुठून मतदान करण्यासाठी कुठून आलेले आहेत?
मी रावेरहून आलेलो आहे आणि इथूनच मतदान केलेलं आहे मी. जे स्वच्छ प्रशासन देणारी पाहिजे, गोरगरिबाला अनाज वगैरे सर्व मुफ्त पाहिजे आणि चांगल्या प- किमतीत पाहिजे आणि देशाची सेवा करणारं पाहिजे. असे जुमलेबाजी नाही पाहिजे आम्हाला. ते सरकार जुमलेबाजी सोडून सनी एक बाजूला होऊन जाते, तिकडे लोक म मरतात, काही करतात, त्यांची काही चिंता नाही त्यांना. त्यांना आपलं शासन पाहिजे, आपले प्र हे पाहिजे खुर्सी.
मतदान करताना आनंद झाला, कारण हा मतदानाचा हक्क आपल्या भारतीय सर्व मतदारांचा हक्क आहे, तो सर्वांनी बजावला पाहिजे. मोठ्यात मोठ्या संख्येने मतदान करायला पाहिजे, कारण या आपल्या एका मतावर उमेदवाराचं भविष्य ठरलेलं असतंय. त्या हार जीत हे एका मताने सुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळे प्रत्येक मतदाराने आपला हक्क चांगल्या प्रकारे बजावला पाहिजे. वयोवृद्ध असो, अजून कोणी असो, त्यांना घरापर्यंत जाऊन आपल्या घरातल्या व्यक्तींनी त्यांना तिथपर्यंत बूथपर्यंत आणून त्यांचं मतदानसुद्धा त्यांनी करायला पाहिजे आणि आपला हक्क चांगल्या प्रकारे बजावला पाहिजे. मी तर समजा वीस पंचवीस वर्ष झाले आता मतदान करते आहे आणि प्रत्येक वेळेस माझा हक्क मी चांगल्या प्रकारे बजावते आहे. असा लाभ आहे की त्यांनी जनतेचे कामं करायला पाहिजे. कुठलाही असो तो, कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी त्यांनी कामंही सर्वांची करायला पाहिजे. बेरोजगारांना रोजगार दिला पाहिजे. काहीतरी आपल्या रावेर मतदारसंघ आहे, रावेरमध्ये बऱ्याच काही योजना इथे आणायला पाहिजेत, रोजगार द्यायला पाहिजे. आणि खरंच आपल्या इथला तरुण जो आहे तो बाहेरगावी जो जातो आहे त्या तरुणांना इथे रोजगारी मिळाली तर तरुण इथून आपला रावेर सोडून जाणार नाही.
आज एक मुलगा आईवडिलांना एकच मुलगा असतो, एक किंवा दोन, त्यातला एक मुलगा जर बाहेरगावी गेला तर त्या आईवडिलांचं काय होतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. बाहेरगावी शहरामध्ये मुलं जाऊन नोकरी करतात, तिथे आईवडिलांना नेऊ शकत नाही, कारण शहरातला खर्च त्यांना परवडत नाही. त्याच्यामुळे जर आपल्या या रावेरमध्ये किंवा आजूबाजूला कुठेही एखादा कारखाना रोजगार काढला, तिथे जर त्यांना रोजगारी मिळाली तर सर्वांचंच चांगलं होईल.
हे माझं पहिलं मतदान म्हणजे मी आता नवीनच माझं मतदान कार्ड आलेलं आहे. तर मला मतदान अ, अशा पक्षाला करायचं किंवा अशा सरकारला करायचं आहे की जे सरकार सक्षम असेल आणि युवांना रोजगार देईल. म्हणजे आपला युवा जो आहे ह्या युवा आपला रिकामा फिरणार नाही किंवा ह्या युवाचे जे काही भविष्य आहे ते सुधला सुधारायला पाहिजे, म्हणून अशी सरकार आम्हाला निवडून आणायची आहे.
रावेरसाठी प्रतिनिधी प्रफुल्ल लुल्लेसह Zakir Khan, India News Express, Maharashtra.